चिराग लाईट तेल सूर्यफूल सरके आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी चिराग एंटरप्राइजेस सावी गल्ली जयसिंगपूर फोन 7066916916 प्रत्येक पत्रकाराला एआय चे ज्ञान आत्मसात करावे लागणार आहे सकाळ माध्यम समूहाचे मुख्य संपादक सम्राट फडणीस यांचे मत दानूळचे युवराज पाटील तालुका आदर्श पत्रकार पुरस्काराने सन्मानित एआयला कृत्रिम बुद्धिमत्ता असे म्हणता येणार नाही पण प्रत्येक पत्रकाराला एआयचे ज्ञान आत्मसात करावे लागणार आहे असे मत सकाळ माध्यम समूहाचे मुख्य संपादक सम्राट फडदीस यांनी व्यक्त केले कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर वेलफेअर असोसिएशनच्या दशकपूर्ती व पत्रकार दिन समारंभाच्या निमित्ताने ते बोलत होते खासदार शाहू महाराज कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते संजय घोडावत विद्यापीठाचे संचालक डॉक्टर विराट गिरी पत्रकार ताज मुलानी व ज्येष्ठ पत्रकार मनोज साळुंके प्रमुख उपस्थित होते फडणीस म्हणाले तंत्रज्ञान आत्मसात न करणारे या क्षेत्रातून बाहेर पडतील तंत्रज्ञानामुळे आपले काम निश्चितच सोपे झाले आहे पन। पण पूर्णपणे अवलंबून राहणे धोकादायक ठरेल तंत्रज्ञानाचा वापर एका पर्याय मर्यादेपर्यंत ठीक आहे संघटनेच्या माध्यमातून पत्रकारांना एआय कार्यशाळेसाठी आमंत्रित करावे खासदार शाहू महाराज म्हणाले माध्यम प्रतिनिधींनी आपली भूमिका चोख बजावावी ए आयची भीती बाळगण्याची गरज नाही ए आयमुळे कोणाच्याही नोकऱ्यात जाणार नाहीत मात्र ए आय तंत्रज्ञानाचा वापर करता आला नाही म्हणून नोकऱ्या जातील असे घोडावत विद्यापीठाचे संचालक डॉक्टर विराट गिरी यांनी सांगितले दानोळीच्या युवराज पाटलांना तालुका आदर्श पत्रकार पुरस्कार देऊन गौरवण्यात आले ग्रामीण भागातील पत्रकारेला नवी दिशा देणाऱ्या त्यांच्या उल्लेखनीय कार्याची दखल घेत हा सन्मान त्यांना देण्यात आला तर ज्येष्ठ पत्रकार मनोज साळुंके यांना जीवन गौरव राहुल बामणे यांना उत्कृष्ट उपसंपादक संजय कोडाळकर यांना उत्कृष्ट पत्रकार इलेक्ट्रॉनिक मीडिया अशोक पटले यांना उत्कृष्ट पत्रकार बाळासाहेब कवडे यांना उत्कृष्ट सेवा पुरस्कार दीपक मांगले यांना जिल्हा उत्कृष्ट डिजिटल मीडिया पुरस्कार व स सातापार्फ बंटी पटल्यांना उत्कृष्ट छायाचित्रकार असे पुरस्कार देण्यात आले संघटनेचे अध्यक्ष सुधाकर निर्मळे यांनी प्रस्तावित केले सचिव सुरेश पाटील यांनी अहवाल वाचन केल्या उपाध्यक्ष अभिजित कुलकर्णी यांनी आभार मानले तालुका स्तरीय पुरस्कार नरेंद्र बोते संग्राम पाटील युवराज पाटील दिलीप निकम शब्बीर मुल्ला मुन्नाबाई नदाब प्रवीण पवार शिवाजी पाटील रामनाथ डोंगळे रामचंद्र चौगले अशोक मोहिते बाजीराव पाटील नथुराम डौरी निंगाप्पा बोक बोकडे अजित यादव सचिन कळेकर संभाजी व विठ्ठल नाईक यांना तालुका स्तरीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आले टाईम्स न्यूज चॅनलला सब्सक्राइब करा लाईक करा बेल आयकॉन क्लिक करा ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ऍड करा